नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी palkhi sohla कशा पद्धतीने मार्गस्थ होतो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर जून महिना उजाडताच प्रत्येक वारकऱ्याच्या, प्रत्येक भाविक भक्ताच्या मनात ओढ लागते ती फक्त वारीला जाण्याची, म्हणजेच पंढरपूरच्या पांडुरंगाचं साक्षात दर्शन आपल्या याची देही याची डोळा पाहण्यासाठी जो पंधरा दिवसाचा पायी प्रवास असतो तो अगदी ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता प्रत्येक लहानापासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत वारकरी अत्यंत सहज पद्धतीने हा पायी प्रवास चालतो, त्यालाच वारी असं म्हटलं जातं. असं म्हणतात की जन्मात येऊन एक वेळा तरी आपण साक्षात पांडुरंगाचं दर्शन घ्यावं आणि पायी वारीचा आनंद लुटावा. स्वर्गात जे सुख ज्या देवांना मिळणार नाही ते सुख आपण या धर्तीवरती याची डोही याची डोळा पाहतो आणि तो अनुभवतो, असा नयनरम्य palkhi sohla. आणि या पालखी सोहळ्याचं कशा पद्धतीने मार्गक्रमण असतं किंवा कुठे कुठे मुक्काम असतो, याचं रिंगण कुठल्या पद्धतीने असतं किंवा कोणत्या ठिकाणी असतं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर जेव्हा आळंदीहून पालख्यांचं प्रस्थान होतं तर या मानाच्या आठ पालख्या असतात आणि दरवर्षीच्या परंपरेप्रमाणेच आळंदी येथे माऊली मठामध्ये या संपूर्ण समितीची बैठक होते आणि त्या बैठकीत ठरवलं जातं की माऊलीचं प्रस्थान केव्हा आहे किंवा प्रत्येक मुक्काम कोणकोणत्या ठिकाणी आहे याची अधिकृत माहिती माऊली संस्थान कमिटीतर्फे या बैठकीमध्ये देण्यात येतं आणि हे वेळापत्रक जाहीर करण्यात येतं. तर यावर्षी एकोणतीस जूनला संत ज्ञानेश्वर माऊली यांचं आळंदीमधून प्रस्थान होणार आहे आणि सतरा जुलैला यावर्षी ashadhi ekadashi आहे. तर दरवर्षी ज्येष्ठ वद्य अष्टमीला म्हणजेच यावर्षी एकोणतीस जून शनिवारी सायंकाळी चार वाजता पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. दरम्यान संत ज्ञानेश्वराप्रमाणे संत तुकोबा, मुक्ताबाईसह अन्य संतांच्या देखील पालख्या प्रस्थान करणार आहेत. यामध्ये मानाच्या आठ पालख्या असतात. यात्रेचा पहिला मुक्काम आळंदीतील दर्शन मंडप बिल्डिंग येथे होणार आहे. पालखी यात्रा तीस जून रोजी पुणे मुक्कामाकडे रवाना होते. तीस जून आणि एक जुलै असे दोन मुक्काम पुण्यामध्ये असतात. तर दोन जुलै रोजी पुण्यातून सासवडकडे ही मार्गस्थ होते. दोन जुलैचा मुक्काम सासवडमध्ये असतो. दोन आणि तीन जुलै हा मुक्काम सासवडमध्येच असणार आहे.
चार जुलै जेजुरी, पाच जुलै वाल्हे, सहा आणि सात जुलै हा लोणंद येथे दोन दिवसांचा मुक्काम असणार आहे. त्याच पद्धतीने आठ जुलै तरडगाव या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. त्याच पद्धतीने नऊ जुलै या ठिकाणी फलटण या ठिकाणी मुक्काम असणार आहे. दहा जुलै या ठिकाणी माऊलीचा बरड या गावी मुक्काम असणार आहे. अकरा जुलै ह्या माऊलीचा नातेपुते या ठिकाणी मुक्काम असणार आहे. बारा जुलै या दिवशी माळशिरस या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. त्याच पद्धतीने तेरा जुलै वेळापूर या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. त्याच पद्धतीने चौदा जुलै हा भंडी शेगाव किंवा भेंडी शेगाव या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. त्याच पद्धतीने पंधरा जुलै हा वाखरी या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे आणि वाखरी याच ठिकाणी बंधुभेट किंवा संपूर्ण ज्या पालख्या असतात त्या एकत्र येतात आणि भेट देतात. तिथून पुढे पंढरपूरचा जो प्रवास आहे तो एकत्रच होण्यास सुरुवात होते. तर सोळा जुलै या दिवशी माऊलीची जी पालखी आहे ती पंढरपूर या ठिकाणी जाऊन पोचते. तर आता आपण पाहणार आहोत की ज्ञानेश्वर महाराज पालखी रिंगण सोहळा दोन हजार चोवीस कशा पद्धतीने आहे. रिंगण हे आषाढी वारीमधील प्रमुख आकर्षण असते. रिंगण म्हणजे वर्तुळ ही अशी घटना आहे जिथे संतांची पालखी मध्यभागी असते. तसेच वारकरी भजन, भक्तिगीते, कीर्तन सादर करण्यासाठी त्यांच्या भोवती जमतात. माऊलीचा अश्व नावाचा पवित्र घोडा जो संतांचा आत्मा घेऊन जातो असे म्हटले जाते, तो रिंगणाभोवती आपोआप धावायला सुरुवात होते. त्या घोड्यासोबतच अनेक प्राणी पक्षी सुद्धा या माऊलीच्या पालखीभोवती रिंगण घालायला सुरुवात करतात. तर पहिले रिंगण जे आहे ते चांदोबाचा लिंब या ठिकाणी आठ जुलै रोजी होणार आहे. पहिले फेरी रिंगण पुरंदवडे बारा जुलै या ठिकाणी होणार आहे. दुसरे फेरी रिंगण कुडूस फाटा तेरा जुलै या दिवशी होणार आहे. ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी तिसरे रिंगण संत सोपानदेवाच्या मिरवणुकीने किंवा मग बंधू भेट जी म्हटली जाते ती चौदा जुलै या दिवशी होणार आहे. बाजीरावची मिरवणूक दुसरे स्थायी रिंगण म्हणजेच चौथ्या फेरीचे रिंगण हे पंधरा जुलै या ठिकाणी होणार आहे. पादुका तिसरे स्थायी रिंगण म्हणजेच हे सोळा जुलै या दिवशी होणार आहे. तर अशा पद्धतीने वीस जुलैपर्यंत पालखीसह वारकरी पंढरपुरामध्येच राहणार आहेत. एकवीस जुलै रोजी चंद्रभागा नदी, गोपाळपूर काला आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भेट येथे पवित्र स्नान करून साक्षात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन करून तेथील नदीमध्ये स्नान करून वारी परत वारीला फिरते आणि पादुकाजवळ मुक्काम करते. तर अशा पद्धतीने जो पंधरा वीस दिवसाचा अतिशय कठीण परिश्रम असतो किंवा मग ही पायी वारी असते, तहान भूक हे सर्व विसरून अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वृद्धांपर्यंत जो वारकरी आपल्या घरची, आपल्या संसाराची किंवा संपूर्ण जगाची चिंता सोडून फक्त वारकऱ्याच्या मनात असतं ते म्हणजे साक्षात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणे. ही शेवटची आस म्हटली तरी सुद्धा चालेल. प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये जी प्रखर इच्छा ते असते ती फक्त विठू माऊलीचे दर्शन घेण्याची आणि ती पंढरपूरमध्ये जाऊन याची देही याची डोळा हा जो संगम आहे किंवा palkhi sohla त्या ठिकाणी लाखो भाविक भक्ताच्या समवेत हा सोहळा आषाढी वारी किंवा मग आषाढी एकादशीच्या दिवशी संपन्न होतो. तर ही संपूर्ण आषाढी वारीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.